ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक अंतर्गत सन 2023 ते 2025 या 3 वर्षांच्या कालावधीत करण्यात आलेल्या जलजीवन योजना, 15वा वित्त आयोग निधी, पेसा निधी आणि ग्रामनिधीच्या खर्चामध्ये अनियमितता झाल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. या सर्व कामांची प्रत्यक्ष चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी जिल्हा परिषद नाशिकच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. आंबोडे, खडकी, केळावण, झगडपाडा, आंबूपाडा, खोकरविहीर, चिंचपाडा, सरमाळ, खिराटमाळ या गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन या चौकशीची मागणी केली आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की ग्रामपंचायतीकडून निधीच्या खर्चासंदर्भात पारदर्शकता ठेवण्यात आलेली नाही. तसेच माहितीच्या अधिकारांतर्गत मागवलेली माहिती अपूर्ण व दिशाभूल करणारी दिल्यामुळे ग्रामस्थांचे समाधान झालेले नाही. ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार सप्तशृंगी मल्टी सर्व्हिसेस या संस्थेच्या नावाने अनेक कामांची बिले काढण्यात आली असून त्या सर्व बिलांची व निधी खर्चाची तपासणी करून गैरव्यवहार झाल्यास संबंधितांवर कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच तक्रारीवर पुढील 7 ते 8 दिवसात प्रत्यक्ष तपासणी न झाल्यास सर्व गावातील ग्रामस्थ जिल्हा परिषद नाशिक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर योगेश वाघमारे, उत्तम घांगळे, हिरामण महाले, नामदेव पाडवी, शांताराम महाले, सुनील बारे, हिरामण शिवराम महाले, पुंडलिक घांगळे, मोतीराम घांगळे, दिलीप घांगळे, गंगा खुरकुटे, सौ गुणवंता बारे, सौ पारीबाई चव्हाण, सौ राधाबाई घांगळे, रघुनाथ घांगळे, रामदास जाधव, अंबादास जाधव, सुरेश घांगोडे, सुरेश मोरे, यादव पाडवी, पंडित जाधव, हिरामण पाडवी, देविदास चौधरी, पांडू जाधव, मनोहर भोये, जयराम पाडवी, रामा पाडवी, सुमीबाई पाडवी यांच्यासह ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाकडे पारदर्शक चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, माझं नाव योगेश वाघमारे आणि मी ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे येथून आलेलो आहे. आज दिनांक 30/10/2025 रोजी आम्ही मुख्य कार्यालय जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी आलेलो आहेत. ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. आम्ही जेव्हा 2023 ते 25पर्यंत जेव्हा माहितीचा अधिकार टाकला तेव्हा कोणत्याही प्रकारची आम्हाला पूर्ण माहिती देण्यात न आल्यामुळं आम्ही मुख्य कार्यालय ठिकाणी परत आम्ही अर्ज टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की आम्हाला जोपर्यंत म्हणजे पूर्णपणे माहिती देत नाही ग्रामपंचायत तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचे थांबणार आहे. आणि त्यानंतर असं त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आम्ही जर माहिती न दिलेलं तर आम्ही इथं एवढ्या 5-7 दिवसामध्ये उपोषण करणार आहे, असं आम्ही साहेबांना निवेदन देऊन आमचे कार्यकारी इथं थांबवलेले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.